काय नवीन खोळ मिळणार आहे. दृष्टांत किती गोमतीचा आणि व्यवहारातला दिला किसनराव, फार गोड दिला. महाराज म्हणतात, सापानं कात टाकली, साप मेला का? साप मेला नाही. मग सापानं कात टाकल्यावर उलट तो चपळ झाला. जीर्ण झालेल्या खोळीला त्यानं बधीरपणा आला होता, त्याला पळता येत नव्हतं. भला मोठा साप आणि बारक्या पोरानं तोंड ठेसावं आणि मग गावात चर्चेचा विषय, बापरे एवढा मोठा साप. एक म्हातारा आला, तो म्हणला अरे त्याची काय दानत आहे, पण तो कातावर आला होता, म्हणजे तो जीर्ण झाला होता, बरोबर आहे. आता कात टाकल्यावर घडी तिथं तर घडी तिथं त्याला चपळाई. तसं आत्म्याला नवचैतन्य, नवी खोळ त्या ठिकाणी मिळायची आहे आणि ती खोळ मिळवून देण्याचं काम आपलं आहे. तुम्ही म्हणाल मग डायरेक्ट तो तर देवाचा अंश आहे, तिकडं का जात नाही? त्याचं कारण सांगतो ना. करायला आला परमार्थ, केला यानं संसार, करायला आला भजन, केला यानं भोजन, म्हणून जीव झाला अपराधी, म्हणून द्यावा लागला गंधमुक्तीनंतर त्याला यम नावाचा वकील. सुप्रीम कोर्ट भगवान परमात्मा ज्या 12 महिन्याच्या तारखी पडतात 12, आणि आजचा दिवस आहे आपल्या बापाचा निकाली. आपल्या बापाच्या बाजूने निकाल लागावा असं पोरांना वाटत असेल तर त्यानं करावं श्रद्धेनं श्राद्ध करावं. मग तो अपराधी कसा काय झाला? महाराज म्हणतात त्याचं कारण आहे जे अवधी दिली जन्मापासून मृत्यूपर्यंत. पुढे जाऊन थोडंसं बोलतो बरं पेटी मास्तर. जन्म गावावरनं निघालेला जीवरूपी प्रवासी हा मृत्यू गावाला चालला. जन्म आणि मरण या दोघातला अंतर्नीतीनं मोफत फुकट चोखट वापरायला दिलं. त्याचा वापर.